मालेगाव येथील गिरणा नदीत पित्याने मुलीला फेकले नंतर पित्यानेही मारली नदीत उडी मालेगावातील टेहरे फाटा गिरणा नदी पुलावरील धक्कादायक घटना एका पित्याने आपल्या चार वर्षाच्या मुलीला नदीत फेकले आणि त्यानंतर त्या पित्यानेही स्वतः नदीमध्ये मारली उडी मालेगाव कडून टेहरे या गावात जाणाऱ्या नदी पुलाजवळ घडलेली ही घटना आहे एका पित्याने आपल्या चार वर्षाच्या मुलीला नदीच्या पाण्यात फेकले आणि त्याने नंतर नदीच्या पाण्यात पाण्यात उडी मारली प्रवाह जास्त असल्यामुळे मुलगी आणि वडील जोरात परंतु तिथून जाणाऱ्या स्थानिक लोकांनी ही घटना पाहिली आणि क्षणाचाही विलंब न करता नदीत उडी मारून अथक प्रयत्न करून पिता आणि मुलगी दोघांनाही सुरक्षित बाहेर काढले घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले त्यांनी तात्काळ मुलीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले स्थानिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे पिता आणि मुलीचे प्राण वाचले वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र क्रांती न्यूज मालेगाव म्हणून आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आत्मद नदीत फेकून दिलं तर आम्ही पाहिले आम्ही पळत पळत गेलो ती मुलीला वाचाल आणि ती वाचताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं पाणी भरपूर खोल आहे तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे ती चार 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 वर्षाची होती आम्ही इथं गणेश तोंड बघायला जात होतो माहिती पडलं मग आम्ही उड्या मारल्या श्याम अंकुश सोन आता बरी आहे पाणी पुणे काढलं आम्ही तोंडातून मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला आम्ही एवढे चार पाच जण हा भाऊ होता हा भाऊ होता आणि मी होतो श्याम आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा